नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, rajya utpadan shulk vibhag याचा nikal जाहीर झालेला आहे. तुम्हाला किती मार्क्स आहेत ती सर्व डिटेल माहिती त्यांनी दिलेली आहे, ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. rajya utpadan shulk vibhag मैदानी चाचणीसाठी पात्र उमेदवारांची यादी त्यांनी दिलेली आहे आणि तुम्हाला किती मार्क्स आहेत हे तुम्ही चेक करू शकता. बघा, इथे त्यांनी मार्क्स ऑब्टेनमध्ये तुमचे मार्क्स दिलेले आहेत. तुम्हाला किती मार्क्स आहेत ते तुम्ही इथून चेक करा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.